जेवढे लोक उपस्थित आहेत ना मातंग समाजाचे, त्यांना माहित असलं पाहिजे की इमानदार तुम्हाला का म्हणलंय. इमानदार का म्हणले? लोक 8 तास ड्युटी करतात, तुम्ही 12 तास करता म्हणून म्हणलं नाही. लोक कार म्हणून ऊर काढून जातात, तुम्ही काही नाही जे म्हणून जाता म्हणून नाही. इमानदार तुम्हाला का म्हणलंय? तुमचा इतिहास आहे. बाप मेला परंतु दुःख न करत असता पुढे दहा फकीरा तयार झाला. हाताला दोन चार पोरं घेतले आणि ह्या लोकांना, गाव कुसावर असणाऱ्या उघड्या नागड्या लोकांना जगवण्यासाठी दरोडा टाकायचा त्या ठिकाणी निर्णय झाला. दरोडा टाकायचा निर्णय झाला आणि पहिला दरोडा सावकाराच्या घरी गेला. एका बाजूला गरीब लोक मरायला लागले आणि दुसऱ्या बाजूला घराचे घर भरून धान्य कोटा धान्य राहायला लागले. आज परिस्थिती बघा, पूर्ण आयुष्यभर कामगार लोकांसाठी अण्णाभाऊ लढले. एका बाजूला श्रीमंत लोक, दुसऱ्या बाजूला गरीब लोक. गरिबांचे कैवारी म्हणून लढले माझे अण्णाभाऊ. आणि मग त्या काळात फकीर दरोडा टाकायला सावकारच्या घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर धान्याचं कोठार सगळं मोकळं सुटलं आणि एका बंद खोलीच्या बाजूला सावकार आणि सावकरीबाई येऊन थांबले. फकीरांना प्रश्न पडला, फकीरांच्या सहकाऱ्यांना प्रश्न पडला. आयुष्यभर एक एक रुपया लोकांच्या तोंडातला घास काढून घेणार.